मालेगाव तालुक्यातील मेहुणे गावात लोकसभा मतदान केंद्रावर शुकशुकाट. मालेगाव तालुक्यातील मेहुणे या गावाने दुष्काळी अनुदान मिळाले नसल्याने तसेच पाणी प्रश्न खूप दिवसापासून प्रलंबित असल्याने लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय आणि त्या अनुषंगाने मेहुणे येथील प्राथमिक शाळेत मतदान केंद्रावर 1 वाजून 30 मिनिटापर्यंत एकही मतदान झालेले नाही. मतदान केंद्रावर 4 वाजेपर्यंत शुकशुकाट बघायला मिळत आहे. नाशिकमधील मेहुणे गावातील ग्रामस्थांनी सोमवारी लोकसभेच्या निवडणुकीतील मतदानावर पूर्णपणे बहिष्कार घातलाय. गावकऱ्यांनी मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकलाय. या मतदान केंद्रावर अद्याप एकही मतदान झाले नाही, त्यामुळे प्रशासनाची चांगलीच धावपळ होत आहे. अधिकारी वर्ग नाराज ग्रामस्थांची समजूत घालण्याचा प्रयत्न करत आहे. गावकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होतील असे आश्वासन देऊन त्यांना मतदान करण्याचे आवाहन केले जात आहे. मेहुणे गावाचा लोकसभा निवडणूक मतदानावर गावकऱ्यांनी पूर्णपणे बहिष्कार घातलाय. मेहुणे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 53, 54 आणि 55 या मतदान केंद्रावर अद्याप एकही मतदान नाही. गावकऱ्यांनी मतदानावर सामूहिक बहिष्कार घातलाय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील मेहुणे गाव आहे. सकाळी 7 वाजल्यापासून एकही मतदान झाले नाही. 53, 54, 55 अशा तीनही मतदान केंद्रावर एकूण 2757 मतदारसंख्या आहे. विशेष म्हणजे उमेदवारांचे बूथ प्रतिनिधीही मतदान केंद्रावर आले नाही. पाणी प्रश्न, शेतकरी समस्या, गावाला दुष्काळी नुकसान भरपाईचे अनुदान मिळाले नाही म्हणून बहिष्कार टाकलाय. S9TV प्रतिनिधी सचिन देवरे, मेहुणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.